नांदेडच्या खासदारांचं निधन झालेलं आहे. खासदार Vasant Chavan यांचं हैदराबादमधल्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत Vasant Chavan यांनी नांदेडची जागा पुन्हा एकदा Congress साठी म्हणून मिळवून आणलेली होती. त्या खासदार Vasant Chavan यांचं निधन झालेलं आहे. त्यांचे खरं तर प्रकृती बिघडली होती, त्यानंतर त्यांना हैदराबादमधल्या रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलेलं होतं. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून घेऊया. सतीश, अत्यंत धक्कादायक, कारण आत्ताच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हा Congress चा जी जागा पुन्हा एकदा Congress कडे त्यांनी मिळवून आणलेली होती, त्या Vasant Chavan यांचं निधन झालं.
Congress सोबतच Nanded जिल्ह्यासाठी अत्यंत दुःखद बातमी आहे, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार Vasant Chavan हे निवडून आले होते. 69 वर्ष वय त्यांचं होतं. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना किम्स हॉस्पिटलमध्ये हैदराबादमध्ये आठवडाभरापूर्वी दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर तेथे उपचार सुरू होते. त्यांची प्रकृती काही दिवसांपासून ठीक नव्हती. त्यातच एक Congress चा मेळावा Nanded मध्ये झाला होता आणि त्या मेळाव्यामध्ये दिवसभर ते सामील झाले होते आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरीच त्यांना एक भोवळ आली होती, चक्कर येऊन ते घरी पडले होते. त्यानंतर त्यांना एअर ॲम्ब्युलन्सने Nanded वरून हैदराबादला रवाना करण्यात आले होते. हैदराबादमध्ये किम्स रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. काही दिवसानंतर किम्स रुग्णालयामधून त्यांची प्रकृती अस्वस्थ आहे, त्यांना व्हेंटिलेटर लागलेला आहे अशा बातम्या आल्या होत्या. मात्र त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं होतं की त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहे, कुणीही काळजी करू नये. मोठ्या संख्येने Nanded मधले पॉलिटिकल लोक असतील किंवा मग त्यांचे आप्तस्वकीय असतील, हे मोठ्या प्रमाणात किम्स हॉस्पिटल हैदराबादमध्ये गर्दी करत होते. मात्र कुणीही गर्दी करू नये, त्यांची प्रकृती सुधारत आहे असं त्यांच्या कुटुंबियांकडून कळवण्यात आलं होतं. मात्र आज पहाटे 3च्या सुमारास त्यांचं निधन झाल्याची बातमी आता समोर येत आहे. त्यामुळे Nanded आणि Congress साठी हा धक्का मानला जातोय.
नक्कीच सतीश, अत्यंत धक्कादायक हे, कारण आपल्याला माहिती आहे नांदेडची जागा खरं तर यावेळेला अनेक जागा ज्या पूर्वीच्या Congress च्या होत्या, मात्र मध्यंतरीच्या काळात भाजपनं त्यावर वर्चस्व मिळवलेलं होतं, अशा काही जागा पुन्हा एकदा Congress नं आपल्याकडे खेचून आणलेल्या होत्या. त्यातलीच एक नांदेडची जागा होती आणि तिथे निवडून आलेले खासदार Vasant Chavan यांचं निधन झालेलं आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांच्यावर हैदराबादमधल्या रुग्णालयात उपचार सुरू होते. सतीश, हा धक्का Nanded मधल्या जिल्हा Congress साठी जितका आहे तितकाच एकंदरीतच राज्याच्या Congress साठी आणि अगदी म्हणजे केंद्रीय पातळीवर सुद्धा हा मोठा धक्का.
नक्कीच अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती Nanded लोकसभेची, कारण मागची जी जागा होती अशोक चव्हाण यांचा पराभव करून प्रताप पाटील चिखलीकर हे नांदेडचे खासदार झाले होते भाजपाचे आणि यावेळेसही भाजपाने मोठी ताकद इथे लावली होती. केंद्रीय पातळीवरचे नेते असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गडकरी असतील, अमित शहा असतील, यांच्यासह सर्व नेत्यांच्या सभा इथे झाल्या होत्या आणि अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता काँग्रेसमधून भाजपामध्ये आला होता. त्यानंतरही नांदेडची जागा जी आहे ती काँग्रेसने बळकावली होती. त्यामुळं या निवडणुकीकडे देशाचं लक्ष लागलं होते आणि अशा वेळेस काँग्रेसने भाजपाचा पराभव करून ही जागा मिळवली होती. त्यामुळे केंद्रीय पातळीवर या नांदेडच्या निकालाची दखल घेण्यात आली होती. काँग्रेसचा हा मोठा विजय मानला जात होता आणि एकंदरच या विजयामुळे Congress Nanded च नव्हे तर पूर्ण maharashtra मध्ये काँग्रेसला एक बळकटी मिळाली होती. असा दिग्गज नेता आज हरवलेला आहे. वसंतराव चव्हाणांच्या रूपाने काँग्रेसने इथे विजय मिळवला होता, मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना हैदराबादच्या रुग्णालयात दाखल करावं लागलं आणि अशा प्रकारे त्यांचं निधन झालेलं आहे. एकंदरच काँग्रेससाठी आणि नांदेडकरांसाठी धक्कादायक बातमीच आहे असंच म्हणावं लागेल.
नक्कीच नक्कीच सतीश, अगदी खालच्या स्तरापासून म्हणजे सरपंच पद असेल किंवा सदस्य पद असेल स्थानिक पातळीवरचं, तिथून सुरुवात करत मग खासदारकीपर्यंतची मजल Vasant Chavan यांनी मारलेली होती. त्यामुळे काँग्रेससाठी एक निष्ठावान कार्यकर्ता हरपलेला आहे. हा काँग्रेससाठी मोठा धक्का आहे. सतीश, तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. मात्र काँग्रेसचं मोठं नुकसान यामुळे झालेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव करत विजय मिळवलेला होता. काँग्रेससाठी हा मोठा दणदणीत असा विजय होता. मोठी ताकद काँग्रेसने या ठिकाणी लावलेली होती आणि Vasant Chavan इथून निवडून आलेले होते. खरं तर अगदी निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांनी काँग्रेसची साथ सोडलेली होती, ते भाजपमध्ये गेलेले होते. त्यामुळे इथून भाजपच्या उमेदवाराचा पराभव जवळपास निश्चितच मानल्यात जमा होता. मोठी ताकद भाजपने या ठिकाणी लावलेली होती. अगदी पंतप्रधानांच्या सुद्धा या परिसरात सभा झालेली होती. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर नांदेडनं ही जागा आपल्याकडे खेचून आणलेली होती. इथून खासदार Vasant Chavan हे लोकसभेत गेलेले होते. मात्र त्यानंतर मध्यंतरीच्याच काळात माहिती समोर आलेली होती की त्यांची प्रकृती बिघडलेली आहे, त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना तातडीनं हैदराबादमधल्या रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलेलं होतं.
Zee 24 taas.